Audio Jungle. Audio Jungle.
सचिन कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा धडकला. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagari news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्तापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच लाईक व सबस्क्राईब करा. नांदेड, आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी आंदोलनाचे प्रणेते सचिन कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा धडकला. शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, नुकसान भरपाई तात्काळ द्यावी, नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावे यासह इतर सोळा मागण्याचे निवेदन बैलगाडी मोर्चा काढून जिल्हाधिकारी नांदेड यांना देण्यात आले. या किसान आंदोलनाच्या मोर्चात हजारो शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. पहा नेतानगरी न्यूजचे सविस्तर वर्त.
अण्णाभाऊ साठे पुतळा जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व इतर दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्नमेंट झुकून जाणारच आहे. बैलगाड्या जवळजवळ पंधरा एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मला दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे गव्हर्नमेंट बद्दल, गव्हर्नमेंटच्या नियमाबद्दल, भ्रष्टाचार बद्दल. आता थांबवायचं आहे. पुढे दररोजच हे आंदोलन होणार आहे. आठ आठ दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचा आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.